मुंबईतील साखळी बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी अबू सलेमला पहाटे Nashik रोड कारागृहातून रेल्वेनं दिल्ली इथं नेण्यात आलंय. यावेळी Nashik रोड कारागृह ते रेल्वे स्थानकादरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुंबईमध्ये 1993 साली साखळी बॉम्बस्फोट झाले, त्यामध्ये अनेक निष्पाप लोकांना मृत्युमुखी पडले होते. या घटनेनं सर्व देश हादरला. मुंबई पोलिसांनी यातील प्रमुख आरोपी अबू सालेमला शोधून काढलं आणि तपासात अबू सालेम हाच या बॉम्बस्फोटाचा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्याबरोबरच मुंबईमधील सिनेसृष्टीतील मोठ्या मोठ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना धमक्या देऊन खंडणी उकळत असे. याचवेळी अनेक लोकांना त्यानं जीवे ठार मारल्याने त्यावर गुन्हा नोंदवण्यात आला होता. यामधील मुंबई बॉम्बस्फोटामध्ये आणि इतर गुन्ह्यात न्यायालयानं त्याला कठोर शिक्षा सुनावली आणि गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत. त्यापूर्वी तळोजा या कारागृहात होता. त्यानंतर काही दिवसांपूर्वी Nashik रोड मध्यवर्ती कारागृहात त्याला हलवण्यात आलं होतं. मुंबईतल्या या विशेष पोलीस पथकानं पहाटे 3च्या दरम्यान CST ते अमृतसर या गाडीनं Nashik रोड रेल्वे स्थानकावरून अबू सालेमला मोठ्या बंदोबस्तात दिल्ली इथं न्यायालय कामासाठी नेण्यात आलंय. यावेळी कारागृहामध्ये रेल्वे स्थानकामध्ये मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.